You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नगरमधील सीना नदीला पूर आलाय. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक 24 रोजी कोकणमध्ये महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढणार असून येथे अलर्ट देण्यात आलाय. आज शनिवार 24 ऑगस्ट रोजी नगर कल्याण रोडवरील सीना नदीला पूर आलाय. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. सदर घटना समजताच मनपा प्रशासन तसेच शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
निश्चितच या बाबतीमध्ये अमरधामच्या मागच्या बाजूने जो कल्याण राष्ट्रीय महामार्ग जातो त्याच्यावरती होत असणाऱ्या या सीना नदीवरच्या पुलाचं कामाचं गेल्या काही महिन्यापूर्वीच सुरुवात झालेली आहे. आणि खरं तर सुरुवात होत असताना दरवर्षी आपण मागतो 4-5 वर्षामध्ये नदीपात्राच्या बाबतीमध्ये अडचण निर्माण झाली आणि सातत्याने नदीपात्रामध्ये होत असणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये खरं तर प्रशासनाने योग्य ती भूमिका घेणं गरजेचं आहे. कारण दर पावसाळ्यामध्ये कुठेतरी पूर्वीच्या काळामध्ये असं होत नव्हतं, पण मागच्या 5-6 वर्षामध्ये कोविडच्या अगोदरपासून काही लोकांनी नदीपात्रांमध्ये सातत्याने भराव टाकल्यामुळं मागच्या बाजूला फुगवटा तयार होतो आणि म्हणून या बाबतीमध्ये इथं पाणी येतं आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये लवकरात लवकर प्रशासन निर्णय घ्यावा. मग ते कलेक्टर साहेब असतील, महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील. आणि या बाबतीमध्ये पूल जरी सुरू झाला तर पुढच्या वर्षी आपल्याला हा पूल नागरिकांच्या रहदारीकरता खुला झालेला असणार आहे. आणि अमरधामच्या मागच्या गेटपासून तर अगदी कल्याण महामार्गापर्यंत ह्याचा पुलाचं सगळं काम असणार आहे. बुरुडगावमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती होती, पण बुरुडगावमध्ये देखील एक मोठा RCC पूल उभा केलेला आहे. या बाबतीमध्ये खरं तर बोलेगावचा मागचा जो रोड आहे तर त्या बाबतीमध्ये तिथं देखील पूल आता मंजूर झालेला आहे. म्हणजे नगरमध्ये अशा प्रकारे सीना नदी पात्रावरती असणारे सगळेच पूल आता मोठे पूल केलेले आहेत. फक्त हा एक पूल सीना नदीच्या मागचा, अमरधामच्या मागच्या बाजूचा आणि बोलेगावचा, हेच खरं तर आता दोन राहिलेले आहेत. हे देखील आपल्याला पुढच्या जून महिन्यापर्यंत आपल्याला म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण झालेले आपल्याला पाहायला मिळतील आणि लोकांच्या करता हे पूल हे खुले झाले जातील आणि त्याच्यातनं पाऊस जरी झाला तरी कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण पुलाला नदीला जरी पाणी आलं तरी राहणार नाही, अशा प्रकारचं सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. पण ह्या बाबतीमध्ये या पावसाळ्यामध्ये आयुक्त साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी खबरदारी घ्यावी आणि ह्या मार्गावरती सगळे आता गणेशोत्सव सुरू होणार आहे आणि गणरायाच्या मूर्त्यांचं या ठिकाणी मोठे व्यावसायिक आहेत आणि म्हणून नगरमधूनच नाही तर जिल्ह्याभरातनं लोक गणरायाची मूर्ती खरेदी करण्याकरता ह्या भागामध्ये येत असतात आणि मग ते मोठी ट्रॅफिकची समस्या निर्माण होती. त्यामुळे इथून जो ठाणग्यांच्या पंपा शेजारून जो माधवनगरचा रोड आहे तो वारवाच्या मारुतीला निघतो आणि वारवाच्या मारुतीपासून आपण नालेगावपर्यंत रस्ता निघू शकतो. त्याचं लवकरात लवकर काम सुरू करावं, लोकांकरता तो रहदारी करता खुला करावा, अशी एक आज मागणी आयुक्त आणि कलेक्टर साहेबांकडे करण्यात येत आहे. त्याच्या बाबतीत लवकरात लवकर या ठिकाणी ते काम करून घेण्याकरता आमचा पाठपुरावा असणार आहे.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, ahmednagar महापालिका.
ahmednagar शहर आणि परिसरामध्ये काल रात्री जवळजवळ 80 ते 100 mm इतका पाऊस झाल्यामुळे आज सीना नदीला पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. हा जो नगर कल्याण हायवेवरचा जो कल्याण रस्त्यावरचा जो पूल आहे तोही पाण्याखाली गेलेला आहे. या ठिकाणी पाणी वाढल्यामुळे काही एक्सप्रेस फीडरचे पोल वाहून गेलेले आहेत आणि हा सध्या आम्ही पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन यांनी पहाटे 4:30 वाजल्यापासून हा रस्ता बंद केलेला आहे आणि आम्ही या ठिकाणाहून वाहतूक डायव्हर्ट केलेली आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुलाचं बांधकाम चालू आहे. भविष्यामध्ये 1-2 वर्षानंतर हा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही. तोपर्यंत महापालिकेमार्फत आपण एक माधवनगरचा जो वरच्या बाजूने जो रस्ता आहे, बागराजा हडकोपासून वारुळाच्या मारुतीपासूनच्या रस्त्याला जोडून आपण ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि त्यामार्गे ही वाहतूक आता सध्या होत आहे. सर्व नागरिकांना माझे आव्हान आणि विनंती आहे की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण विनाकारण अवसानघातकी कुठलंही धाडस करू नये, जेणेकरून आपला नाहकपणे मनुष्यबळाची किंवा वित्तहानी होईल असं कोणत्याही प्रकारचं पाऊल आपण उचलू नये, ही मी आपणास आव्हान आणि विनंती. तर महापालिकेचा जो आपत्कालीन व्यवस्थापन कक्ष आहे त्या आणि त्याची टीम आपण पहाटे 4:30 वाजल्यापासून या ठिकाणी कार्यरत आहोत. आपण हा प्रथम रस्ता बंद केलेला आहे दोन्ही बाजूनी आणि लोकांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन करत आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी काय काय नुकसान झाले ते आपण रिकव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
Bureau report, ATV news, Ahmednagar.